नमस्कार. दिवाळी अगदी जवळ आली आहे, हो ना?
हो, अगदी. सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे.
आणि आज आपण दिवाळीतलाच एक महत्वाचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
नक्कीच.
आपल्याकडे ना Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातून काही चांगली माहिती मिळाली आहे. तर त्या आधारावर या दिवसाचं महत्त्व काय, परंपरा काय आहेत आणि त्यामागे नेमका अर्थ काय दडलाय हे समजून घेऊया.
अगदी. हा दीपावलीच्या 5 दिवसांमधला दुसरा दिवस. आणि याची नावं पण बघ किती वेगवेगळी आहेत.
हो ना?
कुणी म्हणतं अभ्यंग स्नानाचा दिवस, काही ठिकाणी छोटी दिवाळी म्हणून पण ओळखतात.
हां.
तर काही जण याला काळा दिवस असंही म्हणतात, अर्थात वाईटाचा नाश झाला त्या अर्थाने बरं का.
बरोबर. आणि ही नावं ऐकली तरी कळतं की या दिवसाला काहीतरी विशेष महत्त्व असणार. म्हणजे अनेकांना हा फक्त दिवाळीच्या आधीचा एक दिवस असं वाटू शकतं.
हो, तसं वाटणं साहजिक आहे.
पण विद्यानंदांच्या लेखनातले जे मुद्दे आहेत ना, ते बघता यामागे एक मोठा सांस्कृतिक, आरोग्यविषयक आणि आध्यात्मिक वारसा आहे असं दिसतंय.
अगदी.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की नरक चतुर्दशीचं पावित्र्य काय आहे, आरोग्याच्या दृष्टीनं काय महत्त्व आहे आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून याचं स्थान नेमकं काय, यावर थोडं खोलात जाऊन बोलूया.
बरोबर. आणि त्यासाठी आपण विद्यानंदांच्या लेखनातल्या काही मुख्य मुद्द्यांवर लक्ष देऊया.
जसं की?
जसं की या दिवसाला नरक चतुर्दशी हे नाव का मिळालं असेल, त्यामागची जी पौराणिक कथा आहे ती नेमकी काय सांगते आणि तिचा आजच्या काळात पण काही अर्थ आहे का?
महत्वाचा प्रश्न आहे.
आणि ते अभ्यंग स्नान, त्याचे इतकं महत्त्व का सांगतात? फक्त धार्मिक कारण आहे की आरोग्यासाठी पण ते चांगलं आहे?
हो, हा मुद्दा पण महत्वाचा आहे.
आणि संध्याकाळी दिवे लावतात घराघरात, त्यामागे फक्त अंधार घालवणं एवढाच उद्देश आहे की अजून काही खोल संकेत आहेत त्यात?
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया या प्रश्नांची उत्तरं शोधायला. सगळ्यात आधी ती कथा नरकासुराची.
हां.
काय आहे ती गोष्ट नेमकी? म्हणजे त्याने पृथ्वीवर खूप अत्याचार केला होता हे तर आपल्याला साधारणपणे माहीत असतं, पण विद्यानंदांच्या लेखनात काही विशेष उल्लेख आहे का याबद्दल?
हो, विद्यानंदना या कथेला थोडं वेगळ्या अँगलने बघतात. त्यांच्या लेखनानुसार नरकासूर हा भूदेवीचाच पुत्र होता, पण त्याला काही वर मिळाले होते ज्यामुळे तो प्रचंड उन्मत्त झाला, अत्याचारी बनला.
अच्छा.
त्याने फक्त सामान्य लोकांनाच नाही तर इंद्रासारख्या देवांना पण हरवलं होतं आणि म्हणे सुमारे 16,000 राजकन्यांना त्याने कैदेत ठेवलं होतं.
अरे बापरे, 16,000?
हो. त्याने पृथ्वीवरची साधनसंपत्ती वापरून लोकांवर जुलूम करून एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, नरकच तयार केलं होतं पृथ्वीवर. विद्यानंद इथे नरक या शब्दावर जोर देतात. म्हणजे फक्त जागा नाही तर लोकांच्या मनातली भीती, असुरक्षितता, ते खरं नरक.
फक्त एक राक्षस नव्हता, तर तो जुलूम आणि भीतीचं प्रतीक होता. मग त्याचा शेवट कसा झाला?
मग जेव्हा त्याचा अन्याय अगदी पराकोटीला पोहोचला, तेव्हा सगळे देव आणि ऋषी भगवान श्रीकृष्णाकडे गेले. विद्यानंदांच्या लेखनात असं वर्णन आहे की कृष्णाने सत्यभामेसह, जी भूदेवीचाच अवतार मानली जाते, नरकासुरावर हल्ला केला.
अच्छा, सत्यभामेसह.
हो, आणि मग एका मोठ्या युद्धानंतर कृष्णाने त्याचा वध केला आणि त्या 16,000 राजकन्यांना आणि बाकी सगळ्या लोकांना त्याच्या दहशतीतून मुक्त केलं. हा विजय कधी झाला तर आश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थीशीला. म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असं नाव मिळालं.
कळलं. आणि याचा प्रतिकात्मक अर्थ काय घ्यायचा आहे? फक्त चांगल्याचा वाईटावर विजय एवढंच?
नाही, विद्यानंदर याच्या पुढे जाऊन सांगतायत, हा फक्त बाहेरच्या शत्रूवरचा विजय नाहीये. नरकासूर म्हणजे आपल्या आतल्या ज्या वाईट वृत्ती आहेत ना, अहंकार, लोभ, मोह, द्वेष, त्यांचं प्रतीक आहे.
अच्छा.
त्यामुळे नरक चतुर्दशी साजरी करणं म्हणजे एक प्रकारे आपल्या आतल्या या नरकासुरावर विजय मिळवण्याचा संकल्प करणं. हा दिवस आपल्याला आत्मपरीक्षण करायला सांगतो. जसं कृष्णाने बाहेरच्या जगाला भयमुक्त केलं, तसं आपण आपल्या मनाला नकारात्मक विचारांपासून मुक्त करावा, असा संदेश मिळतो असं त्यांचं म्हणणं आहे.
वा, म्हणजे किती खोल विचार आहे हा. सण साजरा करताना फक्त कथा नाही आठवायची, तर तिचा आपल्या आयुष्याशी संबंध जोडायचा आहे.
अगदी.
आता येऊया अभ्यंग स्नानाकडे. ही तर या दिवसाची सगळ्यात महत्त्वाची आणि सगळीकडे पाळली जाणारी परंपरा आहे.
हो, बरोबर.
पहाटे अगदी सूर्य उगवायचा आधी उठून तेल आणि उटणं लावून स्नान करतात. विद्यानंदांच्या लेखनात या स्नानावर खूप भर दिलेला दिसतोय. हे इतकं महत्वाचं का मानलं जातं?
हो, विद्यानंद अभ्यंग स्नानाला फक्त एक धार्मिक विधी नाही मानत, तर एक सखोल आरोग्य प्रक्रिया मानतात. त्यांच्या लेखनानुसार याचे अनेक फायदे आहेत. पहिला, जो अगदी स्पष्ट आहे, तो म्हणजे शारीरिक शुद्धी. पहाटे लवकर उठणं, ज्याला ब्राह्म मुहूर्त म्हणतात, ते स्वतःच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. त्यावेळी वातावरणात एक वेगळीच शांतता आणि ऊर्जा असते.
आणि ते तेल आणि उटणं लावण्याचं काय? उटणं म्हणजे नेमकं काय असतं हे पण थोडं सांगितलं तर बरं होईल.
हो, नक्कीच. विद्यानंद स्पष्ट करतात की उटणं हे फक्त सौंदर्य प्रसाधन नाहीये. ते वेगवेगळ्या औषधी वनस्पती, सुगंधित गोष्टी, डाळींची पिठं, हळद, चंदन अशा अनेक घटकांना एकत्र करून बनवलेलं असतं.
अच्छा.
हे सगळे घटक त्वचेसाठी खूप पोषक असतात. तेल, विशेषतः तिळाचं तेल शरीरावर मुरवल्याने काय होतं तर स्नायू आणि सांध्यांना आराम मिळतो, रक्ताभिसरण सुधारतं.
बरोबर.
आणि उटण्याने त्वचेवरची मेलेली त्वचा निघून जाते, त्वचा उजळते, मऊ होते. विद्यानंदांच्या मते हे फक्त बाहेरचं सौंदर्य नाहीये, तर आतून एक प्रकारची स्फूर्ती येते. त्यांनी तर याला कायाकल्प प्रक्रियेशी जोडलं आहे. म्हणजे शरीरातली अतिरिक्त उष्णता, वातदोष कमी होतात, त्रिदोषांचं संतुलन साधायला मदत होते, असं ते आयुर्वेदाचा संदर्भ देऊन सांगतात.
अरे वाह!
म्हणजे एका साध्या वाटणाऱ्या स्नानामागे एवढं मोठं शास्त्र आहे आणि याचा मानसिक पातळीवर काय परिणाम होतो?
हा दुसरा महत्वाचा मुद्दा विद्यानंद सांगतात. पहाटेची ती शांत वेळ, स्वतःसाठी वेळ काढणं, तेल आणि ते सुगंधित उटण्या लावणं आणि मग गरम पाण्याने स्नान करणं, ही सगळी प्रक्रियाच खूप शांत आणि आनंद देणारी असते.
खरंय.
यामुळे काय होतं तर मानसिक ताण कमी होतो, चिंता दूर होतात आणि दिवसभर एकदम फ्रेश, उत्साही वाटतं. लेखनात म्हटल्याप्रमाणे हे स्नान फक्त शरीराची स्वच्छता नाही, तर मनाची शुद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं स्वागत आहे. जणू काही आपण भूतकाळातली मरगळ, नकारात्मकता धुवून टाकतोय आणि नव्या दिवसासाठी, नव्या उत्साहासाठी स्वतःला तयार करतोय.
खरंच, शारीरिक आणि मानसिक शुद्धीचा हा संगम या परंपरेला खूप खास बनवतो. असं वाटतंय की ही फक्त एका दिवसाची गोष्ट नाहीये, तर निरोगी जीवनशैलीचा संदेश आहे यात.
अगदी.
आता येऊया संध्याकाळच्या परंपरेकडे, दिवे लावणे. घराघरात, अंगणात, दाराला दिवे लावतात. सगळा कानाकोपरा उजळून निघतो. विद्यानंदांच्या लेखनात याचा काय अर्थ सांगितला आहे?
दिवे लावण्याची परंपरा तर दिवाळीच्या पाचही दिवसात असते, पण नरक चतुर्दशीला दिवे लावण्यामागे तो नरकासुराच्या वधाचा संदर्भ आहे. जसं कृष्णाने नरकासुराचा नाश करून अंधार दूर केला, त्याचं प्रतीक म्हणून हे दिवे लावतात.
अच्छा.
विद्यानंद सांगतात की हा प्रकाश फक्त बाहेरचा अंधार नाही घालवत, तर तो अज्ञान, दारिद्र्य, दुःख आणि नकारात्मकतेचा अंधार दूर करण्याचं पण प्रतीक आहे. प्रत्येक दिवा म्हणजे काय, तर सकारात्मकतेचा, ज्ञानाचा, समृद्धीचा आणि मांगल्याचा एक किरण जो आपल्या घरात आणि मनात येतो. घराचा प्रत्येक कोपरा उजळवणं म्हणजे जीवनाच्या प्रत्येक भागात सकारात्मकता यावी ही इच्छा व्यक्त करणं.
आणि स्त्रिया छान पारंपरिक कपडे घालून एकत्र येतात, उखाणे घेतात, याचा पण उल्लेख आहे. हा भाग कसा जोडला जातो याच्याशी? उखाणे म्हणजे काय हे पण थोडं स्पष्ट कराल का?
हो, विद्यानंदांनीही या सामाजिक आणि सांस्कृतिक बाजूवर पण प्रकाश टाकलाय. उखाणे म्हणजे काय, तर छोटे लयबद्ध गमतीशीर श्लोक किंवा वाक्य असतात, ज्यातून स्त्रिया विशेषतः नवीन लग्न झालेल्या आपल्या पतीचं नाव घेतात. हा महाराष्ट्रातल्या अनेक सणांचा एक महत्वाचा भाग आहे.
बरोबर.
नरकचतुर्दशीच्या संध्याकाळी स्त्रिया छान तयार होऊन पारंपरिक कपड्यांमध्ये एकत्र येतात, दिवे लावतात आणि मग हे उखाणे घेतात. विद्यानंद म्हणतात की हा फक्त मनोरंजनाचा भाग नाहीये, तर हा सामाजिक स्नेहभाव वाढवण्याचा, एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा एक मार्ग आहे. त्या दिव्यांच्या प्रकाशात एकत्र येण्याचा हा सोहळा, ते सौंदर्य, तो स्नेह अजूनच छान वाटतो. हा प्रकाशाच्या उत्सवाला एक मानवी, भावनिक आणि कलात्मक स्पर्श देतो.
म्हणजे दिवे लावणं हे फक्त अंधारावर मात करणं नाही, तर आनंद, सौंदर्य आणि सामाजिक संबंधांना उजाळा देणारं प्रतीक आहे. हे खूपच इंटरेस्टिंग आहे.
हो ना?
आता थोडं या दिवसाच्या एकूणच आध्यात्मिक आणि आरोग्यदायी महत्वाकडे बघूया.
आपण अभ्यंग स्नानाबद्दल बोललो, दिवे लावण्याबद्दल बोललो. विद्यानंदांच्या लेखनात दानाचा वगैरे काही उल्लेख आहे का? आणि या सगळ्या क्रियांचा मिळून आत्मशुद्धी, मानसिक संतुलन, आत्मविश्वास, सकारात्मकता यावर कसा परिणाम होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, विद्यानंदांनी या तिन्ही गोष्टींचा, स्नान, दान आणि दीपदान यांचा एकत्रित परिणाम सांगितला आहे. अभ्यंगस्नानाने शारीरिक दोष दूर होतात, आरोग्य सुधारतं, इंद्रिय ताजीतवानी होतात. ही झाली आरोग्याची बाजू.
बरोबर.
दीपप्रज्वलनाने घरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मकता दूर होते. ही झाली मानसिक आणि वातावरणीय शुद्धी. आणि तिसरा महत्वाचा भाग म्हणजे दान. काही ठिकाणी या दिवशी यमदीप दान करतात, म्हणजे यमराजासाठी दिवा लावतात, जेणेकरून अकाली मृत्यूचं भय टाळावं. पण विद्यानंद दानाच्या व्यापक अर्थावर भर देतात. त्यांच्या मते या दिवशी आपण आपल्या शक्तीप्रमाणे दान केल्याने मनातली कंजूशी, आसक्ती कमी होते. दुसऱ्याला काहीतरी दिल्याचा आनंद मिळतो, समाधान मिळतं, ज्यामुळे आत्मिक समाधान लाभतं.
म्हणजे ही एक प्रकारे संपूर्ण शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे, शारीरिक, मानसिक आणि आत्मिक.
अगदी. विद्यानंद याला एका मोठ्या चित्रात पाहतात. ते म्हणतात की नरक चतुर्दशी म्हणजे दिवाळीच्या मुख्य दिवसाची, लक्ष्मीपूजनाची तयारी आहे.
अच्छा, तयारी.
हो, जसं आपण घरं स्वच्छ करतो, सजवतो, तसंच या दिवशी आपण आपलं शरीर आणि मन स्वच्छ करतो, सकारात्मक ऊर्जेने भरतो. स्नान, दान आणि दीपोत्सव यातून आपण स्वतःला अधिक शुद्ध, संतुलित आणि ग्रहणशील बनवतो. कशासाठी? तर येणाऱ्या लक्ष्मीचं म्हणजे सुख समृद्धीचं आपण खुल्या मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने स्वागत करू शकू. आत्मविश्वास आणि सकारात्मकता ही त्याचीच नैसर्गिक फळं आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हे कनेक्शन खूप महत्वाचं आहे. आणि याचा समाजावर काय परिणाम होतो? सण म्हटलं की एकत्र येणं आलंच. विद्यानंदांच्या लेखनात सामाजिक एकात्मतेबद्दल काय म्हटलंय?
हो, त्यांनी त्या बाजूला पण महत्त्व दिलं आहे. सण हे समाजाला एकत्र आणण्याचं एक खूप चांगला माध्यम आहे. नरक चतुर्दशीच्या निमित्ताने कुटुंब एकत्र येतं, मित्र, शेजारी एकमेकांना भेटतात, शुभेच्छा देतात. अभ्यंग स्नानानंतर फराळाचे पदार्थ एकमेकांना देतात, संध्याकाळी एकत्र दिवे लावतात. विद्यानंद म्हणतात की जेव्हा लोक एकत्र येऊन अंधारावरच्या विजयाचा उत्सव साजरा करतात, तेव्हा त्यांच्यातली मतभेद, ताण कमी व्हायला मदत होते. दिव्यांचा प्रकाश जसा घराघरात पोचतो, तसाच स्नेह, सद्भावना आणि एकतेचा प्रकाश लोकांच्या मनात पोचतो.
हा दिवस फक्त वैयक्तिक शुद्धीचा नाही, तर सामाजिक स्तरावर पण नकारात्मकता दूर करून सलोखा वाढवण्याचा संदेश देतो.
खरंच, या चर्चेतून नरकचतुर्दशीचे एक खूपच व्यापक आणि सखोल चित्र उभं राहते. हा फक्त एक धार्मिक विधी किंवा सुट्टीचा दिवस नाहीये.
नाही, अजिबात नाही.
यात शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरण आहे, आरोग्याचा विचार आहे, वाईटावर चांगल्याच्या विजयाचा संदेश आहे, सकारात्मकता आहे आणि सामाजिक एकतेला प्रोत्साहन पण आहे. मी ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? मला असं वाटतं की हा दिवस म्हणजे मुख्य दिवाळीसाठी, त्या आनंदासाठी, त्या प्रकाशासाठी स्वतःला सगळ्या अर्थाने तयार करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे.
अगदी अचूक बोललात. विद्यानंद यांचा लेखनाचा गाभा हाच आहे की बाहेरच्या प्रकाशाबरोबरच आतला प्रकाश जागृत करणं महत्वाचं आहे. नरकासुरावरचा विजय हा फक्त एका पौराणिक घटनेपुरता नाहीये, तर तो आपल्या प्रत्येकाच्या आत चाललेल्या चांगल्या वाईटाच्या लढाईचं प्रतीक आहे. आपल्यातला आळस, नैराश्य, राग, भीती यांसारखे नकारात्मक शक्तींवर मात करून ज्ञानाचा, उत्साहाचा आणि करुणेचा दिवा आपल्या आत पेटवण्याची प्रेरणा हा दिवस देतो. भूतकाळातला अंधार मागे सारून नव्या ऊर्जेने आणि आशेने भविष्याकडे पाहण्याचा हा संदेश आहे.
किती प्रेरणादायी विचार आहे हा. शारीरिक स्वच्छतेतून मिळणारी ताजीतवानी आणि दिव्यांच्या प्रकाशातून मिळणारी सकारात्मकता या दोन्ही गोष्टी मिळून आपल्याला पुढच्या मोठ्या उत्सवासाठी आणि एकूणच जीवनासाठी एक नवी दिशा देतात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि विद्यानंदांच्या लेखनातला एक शेवटचा पण खूप महत्वाचा विचार, ते म्हणतात की जसा आपण घराच्या बाहेरचा अंधार दिव्यांनी दूर करतो, तसाच प्रयत्न आपल्या मनातला अंधार दूर करण्यासाठी पण करायला हवा.
हा विचार खरंच खूप महत्वाचा आहे, विशेषतः आजच्या काळात. आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या मनातल्या अंधाराशी लढत असतो. मग तो स्ट्रेस असेल, भविष्याची चिंता असेल, नात्यांमधला दुरावा असेल किंवा स्वतःबद्दलची नकारात्मक भावना असेल.
अगदी.
तर श्रोत्यांसाठी हा एक विचार नक्कीच महत्वाचा आहे की आपल्यासाठी हा मनातल्या अंधाराचं स्वरूप काय आहे आणि नरकचतुर्दशीची ही जी भावना आहे, शुद्ध होण्याची, प्रकाश निर्माण करण्याची, वाईटावर मात करण्याची, ती आपल्याला आपल्या आतल्या लढाईत कशी मदत करू शकेल, कशी प्रेरणा देऊ शकेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच. हा विचार घेऊनच आपण आजची चर्चा संपवूया.